Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
गावठी कट्टा बाळगून दहशत माजवण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशयिताला मुक्ताईनगरातून अटक करण्यात आली. त्याच्याकडून अंदाजे 20,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सूत्रानुसार जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला गुरुवार दिनांक 3 रोजी घोडसगाव, तालुका मुक्ताईनगर येथील अर्जुन कोळी हा दहशत माजवण्याच्या उद्देशाने गावठी कट्टा जवळ बाळगत असल्याची गोपनीय माहिती मिळाली. त्यानुसार जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने माहिती घेतली असता अर्जुन कोळी हा घोडसगाव ते मुक्ताईनगर रोडवरील प्रेम प्रतीक टी सेंटरजवळ असल्याची खात्रीशीर बातमी मिळाली. जळगाव स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने प्रतीक टी सेंटरजवळ जाऊन मिळालेल्या बातमीची खात्री केली. दरम्यान एक संशयित इसम यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव अर्जुन जनार्दन कोळी, वय 30, राहणार घोडसगाव, तालुका मुक्ताईनगर, जिल्हा जळगाव असे सांगितले. त्यानुसार त्यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून अंदाजे 20,000 रुपये किमतीचा गावठी कट्टा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. या प्रकरणी मुक्ताईनगर पोलीस ठाण्यात CCTNS number 99/2025 arm act 3/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस उपनिरीक्षक दत्तात्रय पोटे, पोलीस हवालदार प्रीतम पाटील, श्रीकृष्ण देशमुख, रवींद्र कापडणे, रवींद्र चौधरी, सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा जळगाव यांनी कारवाई केली आहे.